तंत्रज्ञानप्रेमी ज्याची वर्षभर वाट पाहत असतात त्या टेकफेस्टला आयआयटी मुंबईमध्ये सुरुवात झाली आहे. यात तंत्रज्ञानाचे विविध आविष्कार अनुभवायला मिळत आहेत. पहिल्याच दिवशी आयोजित करण्यात आलेल्या फुल थ्रॉटल कार रेसचा थरार अनुभवायला प्रेक्षकांनी गर्दी केली होती. रोबोंची झुंज पाहण्यासाठीही तुडुंब गर्दी जमली होती. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसोबतच शालेय विद्यार्थ्यांनीही या टेकफेस्टमध्ये धमाल केली आहे.
आज टेकफेस्टला आली आहे IIT बॉम्बेच्या आणि मला इकडे येऊन खूप आनंद झाला. आम्ही इकडे टेकफेस्टला वेगवेगळे गाड्या बघितले, रोबोट्स बघितले, ज्यात वेगवेगळी गोष्टी वेगवेगळ्या गोष्टींनी बनलेलं आणि खूप इंटरेस्टिंग होतं ते. आणि त्याच्याकडे बघून आम्हाला इन्स्पिरेशन भेटली की आम्ही पण असले गोष्टी बनावे आणि फ्युचरमध्ये याच्यानेच इन्स्पायर होऊन आम्ही पण IITian बनावं.
IIT बॉम्बेला आलो आहोत. इथे आम्ही वेगळे वेगळे लॅबरेटरीज, लॅब्स बघितले आहेत की स्टुडंट्स इथं कसे वर्क करता आणि इथे यांनी खूप वेगवेगळे प्रकारचे रोबोट्स बनवलेले आहेत. त्याच्याने आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं की आम्ही पण इथं ॲडमिशन घ्यावा आणि खूप वेगळ्या वेगळ्या फॅसिलिटीज आहे इथे अँड आम्ही खूप एन्जॉय केला.
आम्ही पहिल्यांदा techfestला आलो आहे IIT बॉम्बेमध्ये. तर इकडे येऊन आम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी बघायला मिळाल्या. जसं इकडे असे रोबोट्सचे PVP होता. मग भरपूर रोबोट्स बघायला मिळाले इकडे. मग अजून बरेच यांची लायब्ररी वगैरे खूप मोठी आहे. मग मजा येते म्हणजे टेकफेस्टमध्ये.
We enjoyed the techfest very much. There were various departments which we saw. Some were like aerospace department, in which we saw that how turbines work. There were departments for designs, IDC, and very much. There were neuroscience projects, robot projects. We get various informations from it. We get inspiration and motivation to do new things.
लष्कराच्या शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यात लहान मुलांनीही शस्त्रास्त्र हाताळण्याचा अनुभव घेतला. आयआयटीत सुरू असलेला हा techfest पुढील आणखी 2 दिवस सुरू राहणार आहे. नमिता धुरी, Lokmat Mumbai, Powai.